जय धर्मेश, जय मल्हार, जय सेवा, जय भीम, जय ज्योती, जय शिवराय. आदिवासी समुहासाठी लढला वीर बुधु भगत जतरा भगत, हाती कुल्हाड तीर कमान घेऊन, म्हणून स्वाभिमानानं सांगते आज धनगर एस टी वीर बुधु भगत जत्रा भगतची खानदान. आज आपण धनगराचं ज्या महापुरुषांनी या जनजमन जंगलसाठी आणि आदिवासी समुहासाठी केलेलं कार्य, त्या कार्याचा जो सुवर्णपानाचा जो इतिहास आहे त्या इतिहासाबद्दल थोडक्यात माहिती घेऊ. जे हक्क पाहिजे सारेच दान करते, रक्षा तुझी न माझी हे संविधान करते, हे संविधान करते. आता ज्या काळामध्ये कोल विद्रोह झाला, पहिला कोल विद्रोह झाला, तो पहिला कोल विद्रोह सुसंघटित, व्यवस्थित, व्यापक म्हणून ते केलेला आहे. म्हणजे एक संघटित, विचारपूर्वक आणि त्याचा प्रसार प्रचार करून केलेला आहे. आता हा कोल विद्रोह पहिला जो या धनगरपुत्रानं केला, हा कोल विद्रोह का केला, तर त्या काळामध्ये पाचशे सत्त्याण्णव संस्थानिक राजे होते आणि हे राजे आपापल्या राज्याच्या सीमा सुरक्षित ठेवत होते. तरी पण या लोकांवर अन्याय कोण करत होते, तर या सर्व पाचशे सत्त्याण्णव संस्थानिक राजावर इंग्रज ह्या राज्य करत होता आणि इंग्रजाच्या माध्यमातून लगान टॅक्स भरमाप भरपेट यांच्यावर वसूल लादण्यात आला होता आणि इंग्रजाला साथ सहयोग करणारे हे संस्थानिक राजे झाले होते काही, आणि त्याला साथ सहयोग करणारे ठेकेदार झाले होते आणि जे जमीनदार असेल, ठेकेदार असेल, गुमास्ते असेल, मुकरदम असे हे ब्रिटिशाला साथ सहयोग करणारे लोक प्लस हे सर्वसाधारण घरचे जे ज्याच्या हाताशी काही नसताना सुद्धा एक सुसंघटित म्हणजे व्यवस्थित त्याला प्रशिक्षण देऊन त्याला व्यापक असं रूप देऊन त्याचा प्रसार आणि प्रचार करून ते एक बलाढ्य असं संघटन उभं करून त्या संघटनेच्या माध्यमातून कुल्हाड आणि तीरकमान हातात घेऊन तोप आणि गोळ्यासोबत लढासाठी जेव्हा आमचे वीर तयार झाले, तर हा पहिला भारतातला पहिला धनगरपुत्र ज्यानं संघटन कसं करायचं हे प्रेरणा सर्व महापुरुषाले दिली आणि पुढे आता आपण सर्व समाज बांधव घेत आहोत. तसंच जे नीती आज आपण बनवतो का ते नीती आणि त्याचा प्रसार प्रचार कसा झाला पाहिजे हे सुद्धा प्रेरणा आपल्या वीर बुधू भगतपासून सर्व महापुरुषांनी घेतली आणि सर्व आपण आज सर्व समाज घेत आहोत. एवढं सारं या जनजमीन जंगलसाठी त्या वीर बुधू भगतचं कार्य आहे आणि हे धनगरपुत्राचं कार्य आहे. मग ते कार्य पुढं का येत नाही? ते कार्य का आज आपण धनगर एस टी आरक्षण मागतो? जर पूर्वी आपण जर बघितलं, हा थोडक्यात आपण इतिहास बघू, त्याच्यानंतर आपण ते बघूच. तर हे हे जे कोल विद्रोह झाला, कोल विद्रोह इंग्रज कोल का म्हणत होते? हे आदिवासी लोकाला कोल म्हणत होते. आणि मग जर धनगरपुत्र हा जर पहिला सुसंघटित आणि व्यापक असं जर संघटन तयार करून एवढ्या मोठ्या बलाढ्य शक्तीसोबत लढत असेल, जनजमीन जंगल वाचवण्यासाठी लढत असेल, आमच्या आया बहिण्याची ज्या लोकांनी अगवा करून नेलेल्या होत्या, त्यांच्यावर अन्याय अत्याचार केलेला होता, त्या अन्यायाच्या खिलाफ न्यायासाठी लढत होता. आणि हा जर पहिलं धनगरपुत्र लढला असेल तर याचं ना आपलं नातं काय हे पहिलं विरोध करणाऱ्या लोकांनी समजून घ्यायला पाहिजे आणि आमच्या लोकांनी त्यांना समजून सांगायला पाहिजे. परंतु आज रोजी जे विरोध करताना दिसते तर ह्याच मुळात ज्या ज्या विरोध जास्त प्रमाणात करतात तर या मुळातच जमाती या आदिवासी जनजमीन जंगलशी निगडीत नाही, परंतु त्या आदिवासीचा भरपेट वाटा खात आहे. त्यांना कुठेतरी माहीत आहे हे आल्याच्या नंतर आम्हाला बाहेर तर जावं नाही लागेल, म्हणून त्या जास्त प्रमाणात विरोध प्रदर्शन करण्याचं काम करतात. आणि त्याला काही जे तत्वहीन पक्ष आहे, जे सत्तालोभी लोकप्रतिनिधी आहेत, ते त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात, असं चित्र दिसून येतात. तर हा कोल विद्रोह का झाला? तर कोल विद्रोह लगान जास्त लावला आमच्या भूमीवर, आमच्या शेतकरी लोकांवर, आमच्या आदिवासी सर्व समूहातल्या लोकांवर, म्हणून हा वि विद्रोह झाला. आणि लगान लावला आणि लगान जर देत नसेल तर ते भूमी ठेकेदाराच्या नावानं करून द्यायची, म्हणजे त्या भूमीचं आमचा मालकीन मालकीना हक्क सुद्धा आमचा समाप्त करून टाकण्याचं षडयंत्र या इंग्रजांनी केलं होतं, म्हणून हा कोल विद्रोह झाला. दुसरा उदाहरण त्याचं, एक अफीमची खेती करण्यासाठी आमच्या लोकांना प्रवृत्त केलं जायचं, त्यांना बाधील केलं जायचं, असं त्यांच्यावर प्रेशर तयार केलं जायचं, म्हणून हा कोल विद्रोह झाला. आणि तिसरं, जे बाहेरचे लोक होते, जे आमच्या राज्यातले नव्हते, आमच्या आदिवासी समूहाशी त्यांचा कोणतंही नातं नव्हतं, त्या जनजमीन जंगलशी कुठचं नातं नव्हतं, असे बाहेरच्या लोकाला आणून तिथं बाहेरील लोकाला आणून तिथं त्यांचं नियुक्त केलं आणि त्यांच्या हाती हे कार्य सोपवलं होतं. त्या त्या ठेकेदार ते जे कर्मचारी जे त्यांनी नियुक्ती केले होते, हे लोक आर्थिक आणि शोषण आमच्या लोकांचं करत होतं, म्हणून हा कोल विद्रोह झाला. तिसरं, अंग्रेजद्वारा जे विभिन्न अशा ज्या आमच्या परंपरा होत्या, त्या ज्या पंचायत राज पहाडा पंचायत व्यवस्था जी होती आमची, आमच्या पंचायतमध्येच आमचे जे न्यायनिवाडे व्हायचे, तर हे व्यवस्था बंद करून इंग्रजी कानून तिथं आणून कर्मचारी आणून बसवले, म्हणून हा कोल विद्रोह झाला. आणि ह्या कोल विद्रोहामुळे जो अंग्रेजांनी विभिन्न असा कर लागू केला होता एक अठराशे चोवीसमध्ये, जो हड्डिया लगान म्हणून नामक नाव होतं, त्या लगान टॅक्सच्या विरोधात हा कोल विद्रोह झाला. आणि हा कोल विद्रोह झाला म्हणजे अन्यायाच्या खिलाफ, अन्याय अत्याचाराच्या खिलाफ हा कोल विद्रोह, पहिला कोल विद्रोह जर केला असेल तर हा धनगराच्या पोरानं केला. आणि हे धनगराचं पोरगं जनजमीन जंगलशी ते निगडीत होतं आणि हे आदिवासी होतं, हे प्रूफ झालेलं आहे. आता हे प्रूफ कसं झालेलं आहे, तर हा विद्रोह झाला तर आपण पाहिलं जे मानकी म्हणून म्हणायचे ते बारा ते पंधरा गाव त्या हद्दीमध्ये यायचे, त्या गावाला मानकी म्हणून पूर्वीचं असं एक परगणा म्हणून ते म्हटल्या जायचं. आता त्या परंगणामध्ये जे अन्याय अत्याचार व्हायच्या, आदिवासीच्या बाया अगवा करून न्यायची आणि ते आमच्या जमिनीसुद्धा लोकांना बाहेरील लोकांना देऊन द्यायची आणि आमच्या बायाला उचलून घेऊन जायची आणि त्यांच्यावर अन्याय अत्याचार करायचे, अशा प्रकारचे जे अन्याय अत्याचार होते यांच्या विरोधात हा कोल विद्रोह होता. दुसरा आपण उदाहरणार्थ बघितलं तर सुरगा मुंडा आपण बघितलं असेल तर याच्या पत्नीला सुद्धा एक जाफर अली नामक व्यक्तीने उचलून नेलं होतं आणि तिच्यावर अन्याय अत्याचार केला होता, त्याच्या विरोधात हा कोल विद्रोह झाला. आणि हा कोल विद्रोह धनगराच्या पोरानं केला आणि त्याचं नेतृत्वच तो केला, परंतु कुठेही असा आत्मसमर्पण न करता स्वतःचे पोरं, स्वतःच्या पोरी, स्वतःचे पुतणे सर्व घेऊन असा लढला, रणमैदानात लढला आणि मैदानात या तोफासोबत हातात कुलाडी आणि तीर कमान घेऊन लढला असेल आणि त्याच्यामुळे हे भूमी आणि आज आपल्याला सर्व हक अधिकार मिळत असेल, आपण व्यवस्थित संघटन करण्याची जे प्रेरणा आपण घेतली असेल आणि त्या पेरणीच्या माध्यमातून आज आपण व्यापक त्याचा प्रसार प्रचार करत असेल तर मग हा इतिहास किती आणि त्यास त्याच्याच वंशजाला जर त्याच्याच खानदानीला जर आपण विरोध करत असेल तर आपण खरंच योग्य आहोत का? मग संविधानाच्या रूपानं जे आपल्याला हक अधिकार मिळाले ते हक अधिकार ते जर मागत असेल तर त्यांना आपल्याला विरोध करण्याचा तरी हक आहे का? हा कुठेतरी पाहण्याचा दृष्टिकोन आहे, परंतु हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आता आपण बघू का बा धनगर हा एस टी कसा, तर सहा नऊ पन्नासला जे एकोणीसशे सत्तेचाळीसला आणि त्या सत्तेचाळीसच्या स्वातंत्र्याच्या नंतर ज्यावेळेस पहिलं अनुसूचित जनजातीचं शेड्यूल झालं, त्या शेड्यूलच्या द्वारे ज्या जमाती आल्या त्या जमातीला त्या त्या सर्व भारतामध्ये राहणाऱ्या जमातीला तो न्याय मिळत होता आणि त्याच्यामध्ये धनगराला सुद्धा न्याय मिळत होता. तर त्या काळात ओराव म्हणून सर्व राज्यामध्ये ज्या ज्या काही राज्यामध्ये हे आढळत होते आणि त्यावेळेस महाराष्ट्रही नव्हता, मध्य प्रदेशही नव्हता, तर त्या काळामध्ये फक्त लोकसभा होती, राज्यसभाही नव्हती. त्या काळामध्ये ओराव म्हणून आलं, ओराव ही जात आली आणि ओराव ह्या शब्दाची जे समानार्थी शब्द आहे हा नंतर कोर्टामध्ये सिद्ध झाला आणि तो सुप्रीम कोर्टामध्ये झाला आणि ते सुप्रीम कोर्टात भैयाराव मुंडानीच ते जो एस सी एस टीचं शेड्यूल झालं त्या शेड्यूलमध्ये ज्या जाती आहे, समानार्थी शब्दाच्या ज्या जाती आहे त्या जातीला जो फायदा मिळत नव्हता म्हणून त्या समानार्थी शब्दाच्या जाती आहे हे प्रूफ करून दिलं आणि ते केंद्र सरकारला सुप्रीम कोर्टानं विचारणा केली आणि त्या विचारणेच्या माध्यमातून मग त्या सुप्रीम कोर्टानं तो आदेश केला का बाई या जाती आहे, या समानार्थी शब्दाच्या ज्या ओरावची धनगर झालेला आहे, धनगर हे समानार्थी शब्द आहे, हा स्पष्ट उल्लेख आहे आणि कुठेही डी नाही आहे, आरच आहे, माझ्याकडे त्याची कॉपी आहे. आणि अशा पद्धतीचं जर आम्हाला सुप्रीम कोर्टानं ते जर सिद्ध केलं आणि ते मानवशास्त्राच्या नुसार सिद्ध झालं, ते देवलिपीच्या या माध्यमातून सिद्ध झालं आणि हे सगळं सिद्ध असून सुद्धा धनगराला जर ते हक अधिकार घेण्यासाठी जर एवढा मोठा संघर्ष करावा लागत असेल तर मग खरंच आम्ही धनगर लोक हे स्वातंत्र्य भारतात आहो का, स्वतंत्र महाराष्ट्रात आहो का, हा विचार आमच्या सुशिक्षित लोकांनी घ्यायला पाहिजे. कारण आम्ही बराचसा असा संघर्ष केलेला आहे आणि या संघर्षामधून आम्ही संघर्ष करत करत आमचा आजोबाही करत आला, आमचा बापही करत आला, आम्हीही करत आलो. परंतु या संघर्ष करत असताना कुठेतरी एका ठिकाणी थांबून आपण जे मागं संघर्ष केले या मागच्या संघर्षावर आपण जर इतिहास टाकला, विचार टाकला किंवा चिंतन जर केलं तर आपल्यालाही आपलं समजते का आम्ही नेमकं चुकत कुठं आहोत.
आम्हाला मिळत का नाही? आम्हाला सर्व संविधानात मिळालेलं आहे, मग आम्हाला संविधानातलं का मिळत नाही? असंविधानिक आम्हाला का देत आहे? आम्हाला ओबीसीमध्ये टाकून देत आहे, आम्हाला ओबीसीतून काढत आहे, एन टी सीमध्ये टाक. अरे हा काही तुमच्या याचा खेळ आहे का? आम्ही निवडून दिलेले, आमच्या मताधिकाऱ्यांना पाठवलेले लोकप्रतिनिधी, सत्तालोभी लोकप्रतिनिधी जर आमच्यावर असा कुरघोडी करत असेल, आमच्यावर जर गदा आणत असेल, तर खरंच आम्ही त्यांना प्रश्न करत आहोत का की त्यांचं उदो उदो करत आहोत? हाही प्रश्न आहे. आम्ही त्याला डोक्यावर घेतलं म्हणून तर आमच्यावर हे अन्याय करत नाही, म्हणून त्यांना डोक्यावरून खाली आदरावं लागेल, आपटावं लागेल आणि त्यांना वेळोवेळी जिथं भेटेल तिथं हे प्रश्न करावं लागेल, तेव्हा कुठं आमचे हक्क आम्हाला मिळेल. कारण आमच्या महापुरुषांना बलाढ्य अशा शक्तीसोबत लढलेला आहे, हा इतिहास आहे. आणि हा इतिहास जर असताना आम्ही जर त्या इतिहासाचा प्रचार प्रसार करण्याची जी जबाबदारी आमच्यावर आहे, म्हणजे आम्ही जर एस टी मागत आहोत आम्हाला एस टी प्रूफ करावं लागेल ना आम्ही कसं आहोत. तर हा इतिहास सोनेरी पानाचा आहे आणि आमचा त्या क्रांतीचा इतिहास आहे. परंतु आमच्यामध्ये काही चाकरीचा इतिहास मोठ्या जोमानं मांडतात, परंतु चाकरी क्रांतीचा इतिहास मांडताना कुठेही दिसत नाही. म्हणून माझा या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना सांगणे आहे का या भूमीचा जो दुसरा सातबारा आहे हा जत्रा टाना भगतच्या नावावर झालेला आहे आणि त्या जत्रा टाना भगतनं या संघर्ष केला म्हणून आज आदिवासी लोकाला ते जमिनी परत मिळत होत्या. हे सर्व आदिवासी समुहासाठी वीर बुधू भगतनं आणि वीर जत्रा भगतनं केलं. महापुरुष आहे ज्या आपण सर्व महापुरुषाला मानतो, या महापुरुषाचा वेगळे वेगळे काही संदर्भ आहे, परंतु या दोन महापुरुषाचा इतिहास हा क्रांतीचा आहे. परंतु आमचा क्रांतीचा इतिहासावर कुठल्याही उलट पडदा टाकून झाकण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्यावरचा पडदा उचलून त्याचा इतिहास पुढे आणण्याचा प्रयत्न कोणी केला नाही. मग एवढा सारा क्रांतीचा इतिहास, मग आमच्यावरच जबाबदारी आहे का? आमचा इतिहास आम्हालाच मांडावा लागेल. म्हणून आज रोजी हा इतिहास आपण गेल्या अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून हा इतिहास आपण धनगर लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करत आहोत. त्याला साथ सहयोग म्हणून तुम्ही सर्वांची जबाबदारी आहे का हा वीर बुधू भगतचा, वीर जत्रा भगतचा जो सोनेरी पानाचा इतिहास आहे या आदिवासी लोकांसाठी घडवलेला, आज आदिवासी लोकांच्या जमिनी परत मिळत होत्या आजपर्यंत, आता तर त्या परत कोणालाही विका म्हणून असं हे झालेलं आहे. म्हणजे बघा, हा आमच्या महापुरुषानं जे करून ठेवलं त्याच्यावर तुम्ही आजपर्यंत का आलाय आणि त्यांच्याच खानदानीला आज रोजी तुम्ही विरोध करता, हे कुठेही पचनी पडणार नाही. कारण तर ह्या ज्या घुसखोरी करणाऱ्या ज्या जाती आहे ह्या कुठेही जमातीमध्ये येत नाही, जनजातीमध्ये येत नाही, ह्या जातीमध्ये येते आणि ह्याच जाती जास्त प्रमाणात विरोध करते. बापाचा आडनाव असेल एका वडील आलं तर त्या बापाचं आडनाव वेगळं आणि चार मुलाचं आडनाव वेगळं आणि चारही मुलं सर्व्हिसवर. अरे हे कुठला प्रकार? तुम्ही दा न दाखवण्याचा प्रकार लोकांच्या लक्षात न येऊ देण्यासाठी हे षडयंत्र करत आहे. म्हणून हे षडयंत्र रचणारी जे जमाती आम्हाला जाती ज्या विरोध करत आहे या जातीचा पर्दाफाश केल्याशिवाय आणि जे सत्य आहे ते समोर आल्याशिवाय योग्य ते न्याय मिळणार नाही किंवा सर्वाला बाकी ज्या उर्वरित तेहतीस जमाती आहे यांनासुद्धा न्याय मिळणार आहे. म्हणून आज रोजी काळाची गरज आहे, जो क्रांतीचा इतिहास आहे तो पुढे मांडण्याची आणि आपले हक्क, न्याय हक्क आपल्याला मिळवण्याची. म्हणून तुमच्याकडून एवढीच जबाबदारी आहे का हा व्हिडिओ जास्त वाढला नाही पाहिजे, म्हणून ह्या थोडक्यात माहिती टाकली. तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा आणि त्याचा प्रचार प्रचार करण्याची जी जबाबदारी आपल्यावर आपल्या महापुरुषांनी टाकलेली आहे आणि त्या महापुरुषाची जबाबदारी आपण आज समाजामध्ये ते प्रेरणा घेऊन जे आपण संघटित होऊन व्यापक पद्धतीने त्याचा प्रसार प्रचार करून आपण एकत्र येतो, हा जर संदेश सर्व जमाती घेत असेल तर मग आमचा धनगर समाज का घेत नाही ना, का ह्या क्रांतीच्या इतिहासाचा प्रचार प्रसार करत नाही? कुठे अस्मिताचा विषय आहे, म्हणून आपण त्या प्रचार प्रचार करण्यासाठी शिकलेले सर्व लोकांनी वाघिणीचं दूध पिलेलं आहे आणि त्या वाघिणीचं दूध पिणारेच गुरगुरण्यासाठी येतात समोर. म्हणून हा क्रांतीचा इतिहास गुरगुरण्यासाठी तुम्ही सर्वांनी समोर यावं आणि सर्वांनी ते मनोभावे त्याचा प्रसार प्रचार करावा, एवढीच तुमच्याकडून आशा आणि अपेक्षा करतो आणि थांबतो.